श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. माझ्या स्वामी कृपा चॅनलमध्ये सर्वांना नमस्कार. उद्या आहे श्रावणातील तिसरा सोमवार. तिसऱ्या सोमवारी शिवामूठ आहे मूग. तर लक्ष्मी प्राप्तीसाठी हा एक उपाय नक्की करा. बघा, आपण प्रत्येक सोमवारी काही ना काही उपाय हे करत असतो, तसाच तिसरा श्रावणी सोमवारी हा लक्ष्मी प्राप्तीसाठी उपाय करायचा आहे. किमान श्रावण महिन्यात आपण सोमवारी भगवान शंकरांना जल अर्पण नक्कीच करावं. यामुळे तुमच्या आयुष्यातील अनेक समस्या ह्या दूर होत असतात आणि त्याचबरोबर या महिन्यात शिवलीलामृत ग्रंथाचं पारायण करत असतो. नाही बघा, हे देखील पारायण नाही जमलं तर किमान या ग्रंथातील अकरावा अध्याय जरूर वाचावा. याला रुद्राध्याय म्हटलं जातं. त्याचबरोबर शिवमहिम्न स्तोत्र आहे, शिवनामावली आहे, जे काही माहीत असेल ना ती सेवा तुम्ही नक्की करू शकता. या सेवा तुम्ही भगवान शंकरांच्या मंदिरात जाऊन केल्या तरी चालेल किंवा घरात केली तरी चालेल. तुमच्याकडे घरात शिवपिंड असेल तर सर्वात आधी बघा शिवपिंडीवर अभिषेक करायचा आहे. तर सर्वात पहिला एक जल बघा, जलाभिषेक, नंतर दुधाने, पुन्हा पाण्याने असा अभिषेक तुम्ही ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय किंवा शिव अष्टोत्तर नामावली याने तुम्हाला करायचा आहे. कच्च्या दुधाने अभिषेक करायचा आहे. दूध तापवले तापवून थंड केलेलं देखील घ्यायचं नाही. तुम्हाला कच्चं दूध जे आहे ते थंड दूध घ्यायचं आहे. त्याचबरोबर मधाने तुम्ही अभिषेक करू शकता. यामुळे नात्यात गोडवा टिकून राहतो. त्याचबरोबर उसाच्या रसानेही अभिषेक करू शकता. यामुळे लक्ष्मी प्राप्ती होते आणि प्राप्त झालेली लक्ष्मी घरामध्ये स्थिर राहते. त्याचबरोबर तुम्ही पंचामृताने देखील अभिषेक करू शकता. बघा, जे तुमच्याकडे असेल त्याने तुम्ही अभिषेक करू शकता. त्याचबरोबर तुपाचा अभिषेक केला जातो, याने देखील अखंड लक्ष्मी प्राप्ती होत असते असं म्हटलं जातं. त्याचबरोबर तुपाचा दिवा आवर्जून लावला जातो. या गोष्टी करणं तुम्हाला शक्य आहे, त्या तुम्ही करा. त्यानंतर भगवान शंकरांच्या पिंडीला भस्म लावा. बघा, भस्म लावताना तीन लाईन जे आहे म्हणजेच पहिली आपली तीन बोटं आहे, त्या बोटांनी तीन लाईनी म्हणजेच काय, तर पहिली लाईन म्हणजे ब्रह्मा, दुसरी म्हणजे विष्णू आणि तिसरी म्हणजे महेश असा आहे. तोच हात लावून झाल्यानंतर तेच बोटं आपल्या कपाळी लावून घ्या. त्यानंतर फूल जे कुठलं असेल ते तुम्ही अर्पण करा. त्यातल्या त्यात जर धोत्राचं फूल असेल तर अतिशय उत्तम.
किंवा कुठल्याही पांढऱ्या रंगाचं फूल तुम्ही अर्पण करा. बघा त्यानंतर बेलपान एकशे आठ असतील तर बघा तुम्ही एकशे आठ अर्पण करा, नाहीतर एक तरी बेलपान आवर्जून अर्पण करा. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय किंवा नमः शिवाय नमः शिवाय म्हणून या वस्तू अर्पण करून घ्यायच्या आहेत. आणि त्यानंतर शिवामूठ आहे मूग, तर ही शिवामूठ अर्पण करायची आहे. हे अर्थात करताना मंत्र म्हणून केली तरी चालेल, नाहीतर बघा ओम नमः शिवाय ओम नमः शिवाय म्हणून शिवामूठ अर्पण करा. त्यानंतर हे हिरवे एकवीस मूग, अखंड हिरवे रंगाचे मूग जे आहेत ते घ्यायचे आहेत. मूग अखंड घ्या, तुटलेले किंवा किडलेले घेऊ नका. त्यानंतर हे मूग आपल्या उजव्या हातात घेऊन कमलात्मक मंत्र तुम्हाला सोळा वेळा म्हणायचा आहे, त्याचा जप करायचा आहे. आणि नंतर हे मूग जे आहेत ते शंकरांच्या पिंडीवर अर्पण करायचं आहे. बघा ही शिवामूठ नाही, ही आपल्याला लक्ष्मी प्राप्तीची ही सेवा आहे. आणि जी शिवामूठ आहे ती तुम्हाला मूठभर मूग अर्पण करायचे आहे. आणि जेव्हा आपण ही लक्ष्मी प्राप्तीची सेवा करतोय तेव्हा फक्त एकवीसच मोजून मूग घ्यायचे आहे. हे मूग अर्पण करून झाल्यानंतर हात जोडून लक्ष्मी प्राप्तीसाठी प्रार्थना करायची आहे. कारण महादेवांबरोबर माता पार्वतीची सेवा करायची असते आणि भगवान शंकर हे देखील माता पार्वतीची सेवा केली तरच लवकर प्रसन्न होतात. यानंतर तुम्ही कोणत्याही एका सोमवारी बघा एक एकशे आठ बेलपानं नक्की अर्पण करा. नाही शक्य झालं तर एकशे आठ बेलपानं तर शिवनामावली म्हणून एक पान अर्पण करा. त्याचबरोबर रुद्राभिषेक करा, तेही बघा नाही जमलं तर शिवलीलामृत या ग्रंथाचा अकरावा अध्याय, याला रुद्राध्याय म्हटलं जातो, तो नक्कीच पठण करा. पठण करणं शक्य नसेल तर तुम्ही श्रवण आवर्जून करा. श्रवण केला बघा तुम्ही आजकाल यूट्यूबला तुम्ही लावून दिला आणि श्रवण केला तरी देखील त्याचं फळ जे आहे ते प्राप्त होणार आहे. महादेवांची कृपा तुमच्यावर अखंड राहणार आहे. झालेली सेवा महाराजांच्या चरणी रुजू करते. दिलेली माहिती तुम्हाला आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.